राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
चंद्रपूर खल्लार गावात मुसळधार पाऊस. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा व नागरिकांच्या घरात शिरले पाणी. दर्यापूर तालुक्यातील खल्लार चंद्रपूर परिसरामध्ये बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजतापासून दोन वाजतापर्यंत तब्बल एक तास ढगफुटी सदृश पाऊस पडला. झालेल्या पावसामुळे गावामधल्या जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत तसेच नागरिकांच्या घरामध्ये पडलेल्या पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात शिरले. अशातच ग्रामपंचायत लगत असलेल्या अविनाश डहाट यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले, ज्यामुळे त्यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू व अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन पिकानंतर हरभरा पेरणीकरिता मोठ्या प्रमाणात हरभऱ्याचे बियाणे या शेतकऱ्याने आपल्या घरामध्ये साठवून ठेवले होते. मात्र घरात तीन ते चार फूट उंचीपर्यंत पावसाचे पाणी शिरल्याने संपूर्ण बियाणे या पाण्याखाली आल्यामुळे हा नागरिक मोठ्या प्रमाणात हतबल झाला असून झालेल्या नुकसानीमुळे पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्याही अतोनात नुकसान झाल्याचे समोर आले आहे.
मी डॉक्टर चंचल सदुराव गजबे, सरपंच, ग्रामपंचायत चंद्रपूर. आज आमच्या ग्रामपंचायतला एक ग्रामस्थांची सर्व मिटिंग होती. ते मिटिंग दरम्यान एक एक ढगफुटी स्वरूपप्रमाणे अ, पाऊस पडला. त्या पावसामुळे अतिरिक्त गावामध्ये पाणी झाल्या अतिवृष्टी झाल्यामुळे अ, इथे शेजारीच ग्रामपंचायतमध्ये भरपूर पा पाण्याचा लोड आलेला आहे आणि शेजारीच असलेले अविनाश नारायणराव डहाट यांच्या घरामध्ये पण सुद्धा भरपूर पाणी, म्हणजे कंबरच्या वर पाणी त्यांच्या घरामध्ये आता अस्तित्वात आहे. आम्ही तिथेच उभे आहोत. वरून पाऊस चालू आहे. रोडवरून पाणी संपूर्ण वाहून त्यांच्या घरामध्ये जात आहे. अं, रितसर पुन्हा ग्रामपंचायतच्या कंपाऊंडमध्ये कंबरभराच्या पाण्याचं स्वरूप आलेलं आहे आणि साईडने म्हणजे सर्व पाण्याचं स्वरूप असं म्हणजे काय नदीप्रमाणे महापूर आल्यासारखं एक अं, ढगफुटीमुळं स्वरूप चंद्रपूरला आलेलं आहे.